नमस्कार, radio Vishwas ninety point eight community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज. श्रोते हो, वृत्तीची निवृत्तीच्या या भागामध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि नेहमीप्रमाणे माझ्यासमोर आहेत कविताजी गायधनी. कविताजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं रेडिओ विश्वास.
नमस्कार, नमस्कार हरिभाऊ.
कविताजी, नेहमीप्रमाणे आज पण तुम्ही छान असे पाहुणे आणलेले आहेत की ज्यांचं नाव आहे डॉक्टर हरीश जोशी आणि त्यांचा शुक्ल यजुर्वेदामध्ये एवढा गाढा अभ्यास आहे.
बरोबर. हो. हं.
आणि आता नवरात्र आणि या सगळ्या याच्यावरती आपण त्यांच्याशी गप्पा तर मारणार आहोत, पण मला असं वाटतं हा जो त्यांनी अभ्यास केलेला आहे हा आपण सांगण्याच्या ऐवजी मला वाटतं त्यांच्याच तोंडून.
हं. नक्कीच. हं, हं.
हरीशजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं रेडिओ विश्वासवर.
नक्की, नक्की.
नमस्कार.
पहिल्यांदा तर मला तुमची तुम्हीच ओळख करून द्यावी असं वाटतं.
अच्छा, धन्यवाद कुलकर्णीजी, धन्यवाद गायधनी मॅडम. नमस्कार सर्व श्रोते हो, रेडिओ विश्वास वरील सर्व श्रोत्यांना सादर नमस्कार. अनेक वेळा असं होत असतं की अचानक आपण एखाद्या विषयाला स्पर्श करण्यासाठी किंवा तो बघण्यासाठी जातो आणि त्या विषयाकडे असे ओढले जातो किंवा प्रारब्धानुसार तुम्ही त्या विषयातच पूर्णतः रममाण होतात. तसंच काहीतरी माझ्याबरोबर झालंय, कदाचित नियतीने ठरवलेलं असेल. घरात वैदिक शिक्षणाची कोणतीही पार्श्वभूमी नसताना केवळ आजोबांची इच्छा होती म्हणून, आणि आजोबांची इच्छा म्हणण्यापेक्षा थोडंसं आधी त्यांनी ठेवलं होतं, नंतर पुन्हा आलो. दहावी नंतर पुन्हा तो प्रयत्न केला व्यक्तिगत उत्कंठेतून किंवा जिज्ञासेतून. तर त्यानुसार माझं गुरुशिष्य परंपरेने संपूर्ण भारतात शुक्ल यजुर्वेद पाठात्मक प्रक्रियेसाठी प्रसिद्ध असणारे गोडशे गुरुजी यांच्याकडे परंपरेनुसार संहिता, पद, क्रम, जटा आणि घन याचा काही भाग अशा प्रकारचं पूर्ण अध्ययन झालं. त्यानंतर आधीच एस एस सी झालेली होती, त्यामुळे बाहेर आलो. तर एखाद वर्ष थोडंसं कर्मकांडाचा अनुभव घेतल्यानंतर पुन्हा एच पी टी कॉलेजमध्ये अकरावी ते बी ए पर्यंत माझं शिक्षण झालं. नंतर सहज एका मित्राबरोबर असंच चर्चा करता करता आता बी ए नंतर पुढे काय करावं, तर कट्ट्यावर बसलं असताना अगदी छापा काटा करून ठरवलं की आता पुढे काय करायचंय. आणि तसं काटा आला आणि आम्ही दोघं जण काशीला गेलो, बी एच यू मध्ये काशीला गेलो. तिथे एम ए कंप्लीट केलं संस्कृत वेद या विषयातून. त्यानंतर तिकडून पुढे आलो आणि पुढचं शिक्षण घेण्यासाठी काशीलाच पुन्हा राहणं शक्य नव्हतं, कारण तोपर्यंत गृहस्थाश्रमात पदार्पण झालेलं होतं. वास्तविकतेत काशीला जाण्याआधीच गृहस्थाश्रम आरंभ झाला होता, पण ती ओढ तिकडे नेली ओढून. मग नंतर इथे पुणे विद्यापीठात C A S S, centre of advance studies in Sanskrit, Sanskrit डिपार्टमेंटच्या अंतर्गत एक भारत सरकार केंद्र केंद्रातर्फे एक प्रकल्प चालतो, त्या ठिकाणी हँड मुवमेंट्स इन शुक्ल यजुर्वेदा, म्हणजे यजुर्वेद म्हणताना शुक्ल यजुर्वेद विशेषतः म्हणताना हात हलवले जातात विशिष्ट प्रकारे, ज्यांना हस्तस्वर असं म्हणतात. त्या हस्तस्वरांची नेमकी रूपरेषा काय असावी यावर एम फिल विद्यापती ही पदवी याबद्दलचा संपूर्ण प्रबंध लिहिला, जो प्रोफेसर निर्मला कुलकर्णी यांच्या अंडर होता, ज्या रिसर्च सायंटिस्ट आहेत तिथे, आता निवृत्त झाल्यात त्या. त्यानंतर पुढचं पी एच डी हे प्रोफेसर देवनाथ त्रिपाठी, आत्ताचे तिथले एच ओ डी होते सेंटरचे, त्या त्यांच्या अंडर लगभग मला नऊ वर्ष लागली हा सगळा प्रकल्प करताना. पण गृहस्थाश्रम किंवा बाकीच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळत ते केलं. आणि विषय खूप रेअर होता की शुक्ल यजुर्वेदीय संपूर्ण शिक्षांचं एकत्रित समीक्षणात्मक अध्ययन गेल्या ऐंशी वर्षात त्या सर्व शिक कोणी स्पर्श केला नव्हता. कारण काही हे असू शकतात, कारण शिक्षा हा विषय असा आहे की नवीन व्यक्ती म्हणजे फक्त अकॅडमिकली ज्याचं शिक्षण झालेलं आहे तो शिक्षांना छेडू शकत नाही. ज्याला पारंपरिकरित्या पाठाचा अभ्यास आहे आणि अकॅडमिकली अप्रोच आहे, अशा दोन्ही प्रकारचा अभ्यास असेल तरच त्या विषयाला हात घालता येतो. तर असं एकूण झालंय. मध्यान्ह काळात सिद्धपूरला हरीशभाई शास्त्री म्हणून होते, माझंच नाव त्यांचं आणि एकच नाव, त्यांच्याकडून माझी आगम परंपरा, तंत्र परंपरेमध्ये श्रीविद्या इत्यादींमध्ये दीक्षा झाली. असं सगळं मातृगया, अगदी बरोबर, सिद्धपूर मातृगया आपलं उत्तर गुजरात, त्या ठिकाणी ते होते.
सिद्धपूर म्हणजे मातृगया.
आणि त्यांच्यातर्फे भारतभर बऱ्याच ठिकाणी तंत्राच्या अनुषंगाने पूजा करणे किंवा त्या संदर्भाने संमेलनांमध्ये भाग घेणे, अगदी आपल्या त्र्यंबकेश्वरला सुद्धा सर्व पुरोहितांनी मिळून एक शिबिर घेतलं होतं. ते शिबिर त्यांच्यातर्फेच संचालित झालं होतं. गुरुजी स्वतः तिथे हजर होते. एक दोन वर्षापूर्वी गुरुजींचं देहावसान झालं. असं सगळं होऊन आता चालू आहे कार्य.
मला असं वाटतं कविताजी की त्यांना डॉक्टर हरीश जोशी असं न म्हणता आपल्या शुद्ध मराठीमध्ये विद्यावाचस्पती
हं. हं. हां. विद्यावाचस्पती.
<laughs>
हरीश जोशी असं म्हणायला हवं.
अगदी बरोबर आहे.
जी जी अगदी
आणि खरंच तुम्ही ज्या पद्धतीने एवढा अभ्यास केलेला आहे तेव्हा एक ॲथेंटिक एखादी गोष्ट जर विचारायची असेल तर मला वाटतं त्यांचा आपल्याला चांगला उपयोग आहे.
नक्कीच, नक्कीच.
आणि मला असं वाटतं तुम्ही त्याच दृष्टीने त्यांना बोलवलेलं आहे.
<laughs> नाही, आता ते ओळख करून देत असतानाच पहिला प्रश्न माझ्या मनामध्ये आला होता.
अगदी नक्कीच,
तुम्ही सांगितलं की तंत्र मार्गामध्ये तुम्ही दीक्षा घेतली आहे, तर तंत्र म्हटलं की सामान्य माणूस थोडासा मागे होतो, कारण तंत्र ह्या विषयामध्ये
अगदी बरोबर.
हा, म्हणजे त्याला बऱ्याच वेळेला काळी विद्या असंच
सामान्य
हा,
म्हटलं जातं.
हा असंच म्हणतात, हा आयाम आहे.
त्याला त्याला वेगवेगळे आयाम आहेत आणि
तर नक्की तंत्र म्हणजे काय हे समजावून सांगा तुम्ही, आणि तंत्राकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो थोडासा त्या दृष्टीने प्रबोधन होईल ह्या दृष्टीने तुम्ही आम्हाला काहीतरी सांगा.
अगदी बरोबर. अगदीच अगदीच अगदीच. सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो की तुम्ही हा प्रश्न विचारला, <laughs> कारण प्रश्नाची नितांत गरज असते. आणि गेल्या दोन वर्षापासून मी माझं स्वतःचं जे चॅनल चालवतोय त्यात दुर्दैव हे की आपल्या मराठी भाषेतून ही प्रश्नच येत नाहीयेत.
हम्म.
आज हा प्रश्न गायधनी मॅडमने विचारला, त्यामुळे किमान मला हे आपल्या लोकांमध्ये आपल्या भाषेतून बोलता येत आहे. <laughs> तर असो, आपण तंत्र हा विचार घेऊ.
<laughs> हम्म.
आपण सर्वसाधारणरित्या कुठेही फिरताना शासकीय तंत्रनिकेतन इत्यादी शब्द वाचलेले असतील. फक्त तंत्र या शब्दाचा अर्थ होतो टेक्निक, पद्धती.
टेक्निक.
आणि जेव्हा पूजेबद्दल तो तंत्र हा शब्द वापरला जातो तेव्हा त्याचा सुद्धा अर्थ तोच आहे, तंत्र, पूजेची पद्धती.
पूजेची पद्धती.
पण पूजेची पद्धत करताना मी फक्त राम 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 करत बसलो तरी ती आराधनाच होते आहे. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की पूजेतून आपली अपेक्षा असते, कारण प्रयोजनमनुद्दिष्टम मंदोपीन प्रवर्तते. जर एखाद्या गोष्टीचं प्रयोजनच नसेल तर मंद व्यक्ती सुद्धा काहीही करायला तयार होत नसतो. त्यामुळे आपल्या पूजेचं काहीतरी प्रयोजन असतं की माझी सुरक्षा व्हावी, माझी वाढ व्हावी, मी योग्य प्रकारे योग्य ठिकाणी पोहोचावं इत्यादी इत्यादी वगैरे वगैरे. तर कोणत्या देवतेची पूजा करताना मला त्या देवतेपासून काय अपेक्षित आहे, ते अपेक्षित कशा प्रकारे साध्य करून घेता येतं हे गुरु परंपरेनुसार त्या पूजन पद्धतीमध्ये ठरवून दिलेलं आहे. त्या विशिष्ट प्रकाराने पूजन पद्धतीचा अवलंब करून पूजा करणे याचं नाव तंत्र. उदाहरणार्थ अगदी थोडक्यात सांगतो म्हणजे लवकर लक्षात येईल. चहा बनवणं आपल्याला सगळ्यांना लगभग माहिती आहे, पण नुसतंच पाणी, चहा पावडर, साखर, दूध एकत्र टाकून दिलं आणि कसं तरी दोन मिनिटं त्याला न उकळवता जर घेतलं तर मिक्सिंग सगळं केलं, प्रोसेस पूर्ण केली, पण ती पद्धतीने केली का? नाही केली. ती पद्धत जर चुकली तर चहा योग्य तयार होणार नाही. बरं, त्यातल्या त्यात जर पावसाळ्यातला चहा असेल किंवा हिवाळ्यातला चहा असेल तर त्यात आलं असावं, त्यात आपला गवती चहा असावा असं आपण अपेक्षित धरतो. तोच चहा जर उन्हाळ्यात केला तर त्यात वेलचीची पूड टाकतो किंवा काही ठिकाणी ज्येष्ठमध इत्यादी टाकतात की जेणेकरून तो थंड त्याचा हे द्यावा. तर ज्या प्रकारे ते चहामध्ये आपण ऋतूप्रमाणे टाकणाऱ्या वस्तू बदलतो त्याप्रमाणे पूजेमध्ये त्याच देवतेची पूजा करताना आपल्या अपेक्षेनुसार त्याची पद्धत, त्यामध्ये वापरल्या येणाऱ्या वस्तू या बदलाव्या आणि तो बदल आपल्या मनाने नसतो, तो आर्ष पद्धती गुरुपरंपरेने किंवा शास्त्रानुसार असतो. त्या पद्धतीने पूजा करण्याच्या पद्धतीचं नाव तंत्र. आता यात बरेचसे प्रकार चालतात, पण ते प्रकार बऱ्याच वेळी अज्ञानातून असतात. कारण माझा हा अनुभव आहे, बऱ्याच ठिकाणी तांत्रिक म्हणून एखाद्याने जरी स्वतःची ओळख दिली आणि त्याला साधा त्याचा पत्ता विचारला की बुवा आता तुम्ही डॉक्टर आहात तर कोणत्या विषयाचे डॉक्टर, कोणत्या युनिव्हर्सिटीतून शिकले, ही जुजबी प्रश्न आहेत अगदी प्रारंभिक, त्यांना ते काही सांगता येत नाही. त्यामुळे तंत्राच्या नावाने बाऊच जास्त होतो आणि त्या तंत्र, ते जे वास्तविक तंत्र आहे त्या तंत्राची व्याख्या अशी होते, मंत्रार्था तन्यते येन त्रायतेच भयात जनात, म्हणजे ज्यामुळे मंत्राचा अर्थ म्हणजे मंत्राची उपयोगिता, अर्थाचा अर्थ होतो उपयोगिता, त्या मंत्राची उपयोगिता ज्यामुळे वाढते, भयापासून ज्यामुळे आपलं रक्षण होतं आणि संपूर्ण कर्माचा ज्यामुळे परिपाक म्हणजे पूर्ती होते, त्या पद्धतीचं नाव आहे तंत्र.
तुम्ही आत्ता कर्म हा शब्द वापरला आणि आजकाल जे काही म्हणजे एक स्तोम म्हणता येईल असं जे म्हटल्या जातं की त्याला कर्मकांडामध्ये माणूस अडकला, मग हे कर्मकांड आणि तंत्र हा काय म्हणजे कसा आहे?
अगदी बरोबर. हम्म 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 हा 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 अगदी बरोबर, अगदी बरोबर. आता भगवद्गीतेनुसार भगवान कृष्ण म्हणतात की एक क्षण सुद्धा आपण कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. कर्मानुबंधीनी मनुष्य लोके, आणि बंधन कसलं होतं तर कर्माचंच होत असतं. त्यामुळे जीवनाला आवश्यक असणारी सर्व प्रकारची कर्म अशा प्रकारे करणे की आपण कशातही न अडकता त्या कर्मांची पूर्ती होईल, ही पद्धत ज्यामध्ये दिलेली आहे त्याचं नाव कर्मकांड. पण हे दोन शब्द लक्षात ठेवायचे, शास्त्रानुसार केलं तर ते कर्म, नाहीतर ते कांड. <laughs> म्हणून तो कांड जो शब्द आपल्याकडे वापरला जातो, कांडाचा वास्तविक अर्थ होतो अध्याय. तर कर्मकांडाचा अर्थ होतो जन्मापासून मरणापर्यंत दैनंदिन जीवनात सामाजिक व्यवहार, सामाजिक सलोखा या सर्व गोष्टी योग्यरित्या राहाव्या आणि ते चक्र अबाधितरित्या चालत राहावं, ज्याने कोणाचंही शोषण होऊ नये, सगळ्यांचं पोषण व्हावं, अशा प्रकारची जीवन पद्धतीचं अवलंबन करणे हे आदर्श कर्मकांडाचा एक विषय आहे, तो त्याचा मूळ. याच कर्मकांडाचं जेव्हा अपग्रेडेशन होतं, म्हणजे वेदात तीन कांड आहेत. पहिलं आहे कर्मकांड, दुसरं आहे उपासनाकांड आणि तिसरं आहे ज्ञानकांड. तर कर्मकांड म्हणजे आपली सगळी गर्भाधानापासून अंत्येष्टीपर्यंत जे संस्कार ज्यात आलेले आहे ती सर्व कर्मकांड. त्यानंतर उपासनाकांड म्हणजेच तंत्र, त्या तंत्राचा अवलंब होतो. त्यानंतर ज्ञानकांड जे येतं, आपले उपनिषद, भगवद्गीता, ब्रह्मसूत्र आदी हे ज्ञानकांडात आहे. तर कर्मकांड योग्य प्रकारे झालं, योग्य प्रकारेचा अर्थ आपलं मन प्रसन्न होईल असं नाही, योग्य प्रकारेचा अर्थ आपली एंटरटेनमेंट होईल असं नाही. वास्तविकतेत काय झालंय, आजचं कर्मकांड स्तोम आपण जो शब्द वापरला ते मनोरंजनाकडे जास्त वळत आहे. वास्तविकतेत ते मनोमज्जनाचं साधन आहे, मानसिक शुद्धीचं साधन आहे कर्मकांड. पण त्याला मनोरंजनाची इतकी छटा दिली जाते की त्याचं वास्तविक स्वरूपच विद्रूप होऊन जात आहे. दुर्दैवाने तसं होतंय, पण हे काही जास्त काळ टिकत नसतं, ते पुन्हा मूळ स्वभावावर येतच. तर हे पूर्ण कर्मकांड जर योग्य प्रकारे झालं तर आपोआपच व्यक्तीची उपासनाकांडात त्याचा प्रवेश होतो, जिथे तंत्र इत्यादी शास्त्र सात्विकरित्या केली जातात. तंत्र म्हणजे उपासनाकांड पूर्ण झालं की आपोआपच त्या व्यक्तीचा प्रवेश ज्ञानकांडात होतो. म्हणजे एखाद्या कैरीने आंबा होण्यासाठी काय करावं, काहीही न करता ती व्यवस्थित कैरी बनून राहिली की प्रकृतीनुसार ती आपोआप आंब्यात परिवर्तित होते. याच प्रकारे शास्त्रीय गोष्टींचं यथाशक्ती, यथाशक्तीचा अर्थ जास्तीत जास्त, कमीत कमी नाही. आपण काय करतो की यथाशक्ती हा शब्द देवाकडे किंवा धर्माकडे वापरताना पाचशे ग्रामची शक्ती असेल तर पाच ग्रॅमवरच थांबतो, पण तेच भौतिकवादात कुठे जायचं असेल तर पाचशे ग्रामची शक्ती असेल तर आपण हजार, दीड हजार, पाच हजार ग्रामच्या पुढे जातो. तर जी शक्ती आहे ती योग्य प्रकारे वापरून जर त्या गोष्टींना आपण करत गेलो तर बरीचशी जे विषय आहे, जे प्रॉब्लेम्स आपल्याला क्रिएट होतात, मानसिक म्हणा किंवा धार्मिक दृष्टीने म्हणतात, ते होतच नाही. आपोआप आपण त्याच मार्गाने जातो. हा राजमार्ग आहे की एकदा तुम्ही त्यात प्रवेश केला, स्वतःचं जास्त डोकं जरी चालवलं नाही, चालवलं तर उत्तम, योग्य प्रकारे. म्हणजे हा अगदी असा काय बधीर मार्ग नाही की एकदा do as directed, तसं आहे, पण ते प्रमाणात तुम्हाला भरपूर वाव असतो स्वतःची बौद्धिकता, स्वतःचं कौशल्य दाखवण्यास. तर अशा प्रकारचा हा कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड, कांडत्रयात्मको वेदाः असा त्यातला सांगितलेला आहे आपल्याकडे.
तुम्ही आता दोन्ही सांगितलं, मला तंत्रही समजावून सांगितलं आणि कर्मही समजावून सांगितलं, पण मग तरी पण तंत्राकडे बघण्याचा दूषित दृष्टिकोन कुठल्या गोष्टीमुळे होतो, त्याच्या मागचा हेतू त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे का? कारण तुम्ही मध्ये एक सात्विक शब्द जो वापरला, तर मला असं वाटतं की सात्विक मार्गाने जर तंत्र उपयोगात आणलं तर ते मला असं वाटतं योग्य तंत्र होईल.
हो, हां,
तर तुम्ही जास्ती विशद करून सांगू शकाल हा विषय.
अगदी अगदी बरोबर. सात्विक, राजसिक, तामसिक ही तीनही गुण आपल्या शरीरात सुद्धा विद्यमान आहेत. म्हणजे कोणाचंही असं शरीर नाही किंवा या संपूर्ण प्रकृतीमध्ये अशी कोणतीही वस्तू नाही जी एकाच फक्त गुणाने बनलेली आहे, कारण प्रकृतीच त्रिगुणात्मिका आहे. तर सात्विकचा महत्व काय, सगळ्यात आधी आपण ते बघूया, म्हणजे मग आपल्याला लक्षात येईल. सात्विकेचं महत्व हे आहे सात्विकतेचं की सुटण्यास सगळ्यात जास्त सोपं असतं, सुटतं लवकर, माणूस अडकून राहण्यास तसं पडत नाही, कारण अर्ध्या गोष्टी आधीच नीरस झालेल्या असतात असं लोकांना वाटतं. आध्यात्मिकतेत नीरसता आली म्हणजे काहीतरी अपचन झालेलं आहे, हे नक्की लक्षात घ्यावं, कारण अध्यात्म रसोवै सहा, परमेश्वर हा रसस्वरूप आहे आणि त्या रसस्वरूप उपासनेत तुम्हाला जर नीरसता किंवा अरसिकता आली तर कुठेतरी वायरिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय, तो योग्य ठिकाणी जाऊन नीट करावा.
तंत्रात प्रॉब्लेम.
अगदी तंत्रात काहीतरी चुकलंय. तर सात्विकता ही सोडण्यास सगळ्यात जास्त सोपी असते, त्यामुळे त्यातल्या त्यात सात्विकतेवर जास्त भर द्यावा. परंतु हे आवश्यक नाही की प्रत्येक व्यक्तीची वृत्ती सात्विकच असेल. मग जर माझा एखादा बंधू किंवा माझी एखादी भगिनी राजसिक प्रवृत्तीची आहे तर तिच्या मुक्तीसाठी किंवा तिच्या उत्क्रांतीसाठी, तिच्या धार्मिक वैभव वाढण्यासाठी किंवा धार्मिकता त्यात वाढावी यासाठी काही रस्ता नसेल का? तर तो नक्कीच आहे.
आहे.
त्याने राजसिक मार्गाने यावं. एखादा माझा बंधू किंवा भगिनी माझी तामसिक जास्त असेल, प्रकृतीजन्य तिला प्राप्त झाला असेल, तर त्याच्यासाठी मार्ग नाही का? तर तो सुद्धा आहे. म्हणूनच आपल्याकडे तंत्र हे गुरुपरंपरेशिवाय चालत नाही. आणि दत्तगुरूंची तीनही रूपं, राजसिक, सात्विक, तामसिक, ही त्याच गोष्टीचं प्रतीक आहे की कोणत्याही गुणात तुम्ही असला आणि योग्य प्रकारे जर तुम्ही त्या गोष्टीला कनेक्ट झालात तर तिथून पण तुम्हाला लिफ्टिंग करण्याची व्यवस्था पूर्ण होती, आजही आहे आणि पुढेही राहील.
तुम्ही खूपच सुंदर सांगता आहात, पण नेहमीप्रमाणे त्याही मला बोलतील. <laughs> वेळेचं गणित आपण जर बघितलं तर खरं तर आमच्या दोघांच्याही मनामध्ये भरपूर प्रश्न आहेत.
अगदी अगदी बरोबर. अवश्य.
आणि आपण सुरुवातीला मी जसं म्हटलं, नवरात्र आणि भगवती आई आणि तंत्र हा तर म्हणजे हा, त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही पुन्हा परत पुढच्या भागामध्ये यावं आणि आपण पुन्हा परत गप्पा मारूयात.
हम्म हम्म अगदीच. हम्म अगदी एकच विषय जी. अवश्य.
कविताजी, मला असं वाटतं आपण या ठिकाणी थांबूयात.
हम्म.
श्रोत्यांना सांगू की परत आपण भेटू या वृत्तीच्या निवृत्तीमध्ये.
नक्कीच.
तोपर्यंत ऐकत रहा radio Vishwas ninety point eight community radio, तुमचं जगणं
Radio Vishwas ninety point eight community radio, तुमचं जगणं तुमचा
तुमचा
तुमचा आवाज.
आवाज.
आवाज.